हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलवर. मी प्राची. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. इथे मी आता घराची क्लिनिंग करायला काढलेली आहे, कारण आता घट बसणार आहेत. नवरात्र उत्सव चालू होतोय देवीचा. आमच्या घरी पण घर घट असतो. तर त्याआधी म्हणलं सगळं घर स्वच्छ करून काढावं. तर गोधड्या वगैरे धुवून झालेल्या आहेत, बिछाना सगळा धुवून झालेला आहे, डबे वगैरे पण किराणा मालाचे घासून झाले आहेत, कारण किराणा पूर्ण संपला होता. तर म्हणलं आता महिन्याचा किराणा भरायचा आहे, तर त्याआधी म्हटलं सगळे डबे वगैरे स्वच्छ करून काढावे. आणि मी असं थोडं थोडं एक एक दिवस एक, एक दिवस एक असं करून काम काढलं, कारण एकाच दिवशी सगळं काम मी करायला घेतलं नाही. मग खूप थकायला होतं, खूप कंटाळा होतो. एकाच दिवशी आपण सगळं काम काढतो आणि नंतर आजारी पडतो. मग असं होण्यापेक्षा म्हणलं जाऊ दे की थोडं थोडं जशी पित्रं झाली, जसं ताट झालेलं आहे, त्यानंतर मी सगळी घरातली जी क्लिनिंग आहे ती करायला काढली. फक्त माझ्या घरीच नाही तर गेले आठ दिवस झाले प्रत्येकाच्याच घरी हे क्लिनिंगचं काम चालू असणार आहे, कारण सगळ्यांच्याच घरी घट बसतो. आणि जरी घट नाही बसला तरीसुद्धा ज्यांच्या घरी घट नसतो, द घटाची स्थापना होत नाही, त्यांच्या घरीसुद्धा ही जी वर्षभराची सफाई साफसफाई आहे ती केलीच जाते. आपण महिन्यातून एकदा ही क्लिनिंग करतच असतो, पण सगळंच क्लिनिंग ना आपण करत, फक्त भांडी घासतो किंवा डबे स्वच्छ करून घेतो किराणा माल भरायच्या अगोदर, किंवा मंथली प्रॉब्लेम होऊन झाल्यानंतर आपण डबे वगैरे स्वच्छ करतो, किराणा माल संपला की आणि डबे वगैरे स्वच्छ करतो किंवा भांडी स्वच्छ करतो, पण बिछाना वगैरे धुतला जात नाही किंवा कपडे वगैरे सगळे धुतले जात नाही. तर ही जी स्वच्छता आहे ती आपण ह्या नवरात्रातच करत असतो. तर उद्यापासून आता घट बसणार आहेत, म्हणून मी तर पूर्ण जी रेग्युलर वापरणारी भांडी आहेत ना ती आपण रोजच घासतो, पण म्हणलं आता आज आहे तर म्हणलं एकाच दिवशी सगळी जी भांडी आहेत ती घासून काढावी, म्हणून मी मांडणीवरची सगळी भांडी काढून घेतली, ती स्वच्छ घासली, बाहेर उन्हात नेऊन वाळत टाकली. आणि त्यानंतर ही जी बांध मांडणी आहे ती मी स्वच्छ घासायला घासून काढते, कारण ती आत्ताच घासली होती गणपतीच्या अगोदर. सगळी क्लिनिंग मी केली होती गणपतीच्या अगोदर आणि नव श्रावणानंतर, पण तरीसुद्धा म्हणलं आता परत एकदा ही सगळी जी आहे ती स्वच्छता करून घेऊ, म्हणजे कसं घट बसवायला छान वाटतं, देवीचा उत्सव जो आहे तो साजरा करायला पण छान प्रसन्न असं वाटतं. म्हणून बघा मी सगळी भांडी जी आहे ती स्वच्छ करून घासून वगैरे उन्हात ठेवलेली होती. आणि त्यानंतर मुलींना भूक लागली म्हणून मी यांना त्यांना स्वयंपाक करून द्यायला. स्वयंपाक खरं तर मी सकाळीच करणार होते, पण नेमका आमचा सकाळी गॅसच संपला आणि बुकिंग झाल्याशिवाय आणि ओ टी पी पडल्याशिवाय आता गॅस मिळत नाही. ही एक नवीन प्रोसिजर चालू झालेली आहे, त्यामुळे माझा नंबर तिथे रजिस्टर नव्हता. मग मी माझा नंबर रजिस्टर केला आणि त्यानंतर गॅस बुक करून बारा वाजता मला गॅस मिळाला. मग गॅस आल्या गॅस येईपर्यंत मी बाकीचं माझं सगळं जे काम आहे भांड्यांचं वगैरे ते करून घेतलं, कारण त्यानंतर अजून बरीच स्वच्छता माझी बाकी होती म्हणून. आणि त्यानंतर बाराला गॅस आला, गॅस नंतर वरती घेऊन आले मी आणि त्यानंतर मी इथे स्वयंपाक करून होते. तर स्वयंपाकाला इथे मी बटाटा बनवणार आहे पिवळा त्यांना, पोरींना, कारण आदल्या दिवशी मी इडल्या बनवल्या होत्या, तर इडलीचं थोडंसं पीठ राहिलं होतं माझ्याकडे आणि मध्येच लाईट गेल्यामुळे थोडेसे भिजवलेले तांदूळ पण तसेच राहिले होते. मग ते मी आज वाटून घेतलेत बारीक, म्हटलं त्याचे घावणे करावे, जर लागले तर ते बनवणार आहे, नाहीतर मी त्यांना पेपर डोसाच बनवणार आहे. तर इथे मी बटाटा बनवण्यासाठी तेल गरम केलं, त्यामध्ये जिरं मोहरी टाकली, थोडासा कढीपत्ता होता तो टाकला आणि जो कांदा चॉपरच्या साहाय्याने बारीक करून घेतला होता तो कांदा मी इथे टाकलेला आहे आणि कांदा आता लालसर रंगावर येईपर्यंत छान बारीक छान परतून घेणार आहे. त्यानंतर इथे मी हे वाटण टाकलेलं आहे, यामध्ये थोडंसं आलं आहे, चार पाच हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर टाकून मी हे वाटण बारीक वाटून घेतलं. जास्त बारीक पण नाही, ओबडधोबड वाटलेलं आहे. ते वाटण मी छान परतून घेतलं, थोडीशी हळद टाकली, मीठ टाकलं आणि हा जो बटाटा आहे तो मी इथं असा अशा प्रकारे हातानेच कुस्करून घेत आहे. आणि इथे मी बटाट्याचा जो मसाला म्हणतो आपण पेपर डोसा डोशाचा तो मी इथे बनवून घेतला आहे. चटणी काय मी बनवली नाही, कारण आदल्या दिवशीच बनवली होती. जास्त चटणी खाल्ली की पण मला पित्त पित्त होतं, त्यामुळे मी काय बनवली नाही. आता इथे मी आता हे बघा डोसा काढून घेते आहे. डोसे काढून मग मी त्यांना खायला देणार आहे, म्हणजे त्या पोटभर जेवल्या म्हणजे आराम करतील आणि मला माझं बाकीचं जे काम आहे ते करू देतील. कारण लहान मुलं कशी घरी असली ना की सारखी मध्ये मध्ये करत असतात आणि त्यांना दोन ऑक्टोबर गांधी जयंती असल्यामुळे सुट्टी होती, त्यामुळे त्यांना शाळेत पाठ पाठवू शकत नव्हते आणि थोडं बरं पण वाटत नव्हतं पोरींना, म्हणून मी काय त्यांना शाळेत पाठवलं नव्हतं, त्या घरीच होत्या. तर हे बघा अशा प्रकारे छान असा डोसा माझा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त असा क्रिस्पी पेपर डोसा जो आहे तो तयार झाला. त्यानंतर त्याच्यावर बटाटा टाकून आणि थोडासा सॉस पण होता, मग मी त्यांना तो सॉस दिला त्याच्याबरोबर खायला आणि त्यांनासुद्धा खूप आवडला डोसा. छान त्यांनी जेवण एन्जॉय करत त्या जेवल्या. मी पण त्यांच्याबरोबर थोडंसं जेवण करून घेतलं, कारण म्हटलं पुरी झोपल्या ना की मला मग आराम करता येईल, सॉरी मला मग काम करता येईल, सॉरी. तर त्यामुळे स्वयंपाक वगैरे मी करून दिला. आणि त्यानंतर बाकीची जी क्लिनिंग होती, भांडी घासायला काही वाटत नाही, भांडी घासणं खूप सोपं असतं, पण जी बाकीची क्लिनिंग असते ना, किचन ओटा, फरशी, ही जी असते ना, किचनच्या स्टाईल, ह्याला खूप वेळ जातो. आणि खिडक्या वगैरे पण स्वच्छ करायच्या होत्या, तेवढंच राहिलं होतं. परत मला मिक्सर पण माझा स्वच्छ करायचा होता, कारण मिक्सर बराच थोडासा खराब झाला होता आणि तो जुना आहे माझा मिक्सर, त्याच्यामुळे त्याला स्वच्छ करणं जरा जपूनच करावं लागणार होतं. मग मी त्याला पूर्ण ओला करून घेतला फडक्याने आणि त्यानंतर काथ्याच्या साहाय्याने, साबण न लावता काथ्याच्या साहाय्याने थोडंसं साबण लावून मी छान असं त्याला घासून घेतला. आणि पुन्हा एकदा मग ओला फडका अगोदर केला, पूर्ण ओला फडका, आणि त्या ओल्या फडक्याने मी त्याला पुसून घेतला व्यवस्थित असा, म्हणजे तो खूप छान झाला. तुम्ही पाहू शकता की ते मस्त असा माझा मिक्सर दिसतोय बघा, एकदम लखलखीत दिसतोय. आणि त्यानंतर कोरड्या फडक्याने त्याला व्यवस्थित कोरडा करून घेतला. त्याची वायर पण होती ती पण मी स्वच्छ करून घेतली. ही वायर घासताना ना कोलगेटने घासायची, म्हणजे ती छान होते आणि छान निघते. चार्जिंगची वायरसुद्धा असते ना, तीसुद्धा जर तुम्ही कोलगेटने घासली ना कोलगेट लावून, तर ती एकदम पांढरी शुभ्र आणि मस्त निघते आणि छान दिसते.
असं म्हणतात जिथे हात फिरेल ना तिथे लक्ष्मी फिरते, हे काही खोटं नाही. बघा किती राडा दिसत होता. त्यानंतर ओट्याखालचे जे किचन ओट्याखालचे जे कडप्पा आहेत ना ते सुद्धा मी घासून घेतले म्हणजे. आणि त्याच्या खालची जी फरशी आहे ना ती मी डबे ज्यावेळेस घासले होते ना त्यावेळेस घासून स्वच्छ केले होते. आणि किचन ओट्याखालची जी फरशी कडप्पे आहेत ते मी आता इथे घासून घेते. एवढं सगळं माझं काम होईस्तोवर पाऊस आला आणि त्यामुळे बाहेर जी स्लॅबवर घातलेली जी भांडी वाळायला मी ठेवली होती ती मला घेताना खूप म्हणजे मेहनत करावी लागली. अक्षरशः मी कंटाळले होते ती भांडी घरात घ्यायला, कारण इतकी भांडी मी नेऊन ठेवली होती ना, नेताना काही वाटलं नाही, पण घरात घेताना खूपच मला कंटाळा आला. त्यानंतर मी सगळी भांडी भिजायच्या आधी पळत पळत जाऊन घरात घेतली आणि त्यानंतर इथे जे लाईटचे बोर्ड होते ना ते सुद्धा मी पुसून घेतले. ते सुद्धा मी लवकर पुसून घेतले कारण लाईट गेली होती. म्हटलं जर अचानक लाईट आली तर मला पुसता येणार नाही म्हणून गेले लाईट गेलेली होती तेवढ्यातच मी ते व्यवस्थित असे पुसून घेतले, घासून वगैरे घेतले. त्यानंतर ओल्या फडक्याने स्वच्छ केले आणि त्यानंतर पुन्हा एकदा कोरड्या फडक्याने छान पुसून घेतले आणि अशा प्रकारे सगळे जे लाईटचे बोर्ड होते ते पुसून घेतले. टी व्ही स्वच्छ केला मी माझा, फक्त राहिला होता होम थिएटर, तो सुद्धा मी नंतर स्वच्छ केला. आणि आता इथे मी किचन ओटा स्वच्छ करायला चढलेले आहे. किचनच्या ज्या स्टाईल असल्यामुळे मला जास्त वेळ लागला नाही आणि आत्ता मी स्वच्छता तुम्हाला मगाशीच सांगितलं की मी स्वच्छता करून घेतली होती, त्यामुळे वेळ काय जास्त लागला नाही, पण पटपट पटपट असं माझं ते स्वच्छ करून झालं. तरीसुद्धा मला मी सकाळी दहा वाजता सुरुवात केली होती हे काम करायला सगळं, मला रात्री साडेआठ वाजले सगळी क्लिनिंग करेपर्यंत. आदल्या दिवशी गोधड्या तर धुवून झाल्याच होत्या आणि त्यानंतर आणि दुसऱ्या दिवशी घट बसणार होते. फक्त मी देव्हारा आणि देवाचं सामान म्हणजे देवाची जी भांडी वगैरे आहेत आणि देव एवढंच मी दुसऱ्या दिवशीसाठी ठेवलं होतं, कारण पाणी त्या दिवशी नेमकं आलं नव्हतं. जे मी साठवून ठेवलेलं पाणी होतं ना त्याच पाण्यामध्ये मी अख्ख्या घराची पूर्ण क्लिनिंग करून घेतली होती. म्हणून मी हळूहळू क्लिनिंग करून घेतली होती, कारण पावसाचा भरोसा नव्हता आणि पाण्याचा पण भरोसा नव्हता, कारण आमच्याकडे कधी पाणी येतं कधी येत नाही असा प्रॉब्लेम असतो. त्या दिवशी अजिबातच पाणी नव्हतं, जे काही साचलेलं पाणी होतं त्यात मी स्वच्छ करून घेतले. इथं माझा किचन ओटा पूर्ण स्वच्छ करून झाला. किचन ओट्यावरची जी खिडकी आहे ती सुद्धा मी स्वच्छ करून घेतली ब्रशच्या साहाय्याने आणि त्यानंतर इथे मी फरशी पुसून घेतली. इथे मी फरशी जी आहे ना ती मॉपच्या साहाय्याने न पुसता हातानेच पुसती, कारण मला जे साईडच्या साईड पट्ट्या आहेत ना त्यासुद्धा स्वच्छ करायच्या होत्या, कारण मॉपच्या साहाय्याने पुसायला गेलं ना की साईड पट्ट्या तशाच राहतात, मग त्यामुळे त्या जरा हे झाल्या होत्या, कारण आम्ही भाड्याने राहायला गेलो होतो ना त्यानंतर त्याला कोणी पाहिलंच नव्हतं, ते स्वच्छ करायचे तसेच राहिल्या होत्या. बोर्डसुद्धा भाड्याने गेल्यानंतर ते स्वच्छ करायचे तसेच राहिले होते, म्हणून मग मी ते स्वच्छ वगैरे व्यवस्थित करून घेतले. फरशीसुद्धा मी बघा इथे व्यवस्थित पुसून घेतली आणि त्यानंतर फरशी पूर्ण वाळल्यानंतर बरोबर मला संध्याकाळ झाली. मग मी जी भांडी आणि इथे मी आता मला आंघोळ करायची होती, कारण खूप चिकचिक झालं होतं, भिजले होते पूर्ण मी क माझे हे, त्यामुळे म्हणलं पाणी तापेपर्यंत इथे जी काही भांडी आहे ती मी व्यवस्थित लावून घेते आणि त्यानंतर मी आंघोळीला गेले. आंघोळ करून झाल्यानंतर छान असं आवरून घेतलं माझं स्वतःचं आणि घर पण बघा किती मस्त नीटनेटकं माझं दिसतं. आणि त्यानंतर स्वयंपाक करून छान जेवण केलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.